नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सहर्ष स्वागत आहे आपल्या nokri Maharashtra या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमच्यासाठी सरकारमार्फत एक निःशुल्क प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, या प्रशिक्षण योजनेचे नाव आहे मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम. मित्रांनो, हा कार्यक्रम सरकारमार्फत निःशुल्क राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये SC, ST, OBC, EWS, NT कोणते विद्यार्थी यामध्ये फॉर्म भरू शकते याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे बघणार आहे वयोमर्यादा, पात्रता काय असणार आहे, डॉक्युमेंट काय काय लागणार आहे, कशा प्रकारे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि या योजनेचा नक्कीच लाभ घ्या, कारण ही योजना तुमच्यासाठी निःशुल्क योजना आहे. ठीक आहे मित्रांनो, ही योजना छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे यामार्फत आयोजित होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे मोफत प्रशिक्षण सारथी पुणे व MKCL Pune यांच्याद्वारे छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्र तालुक्यापर्यंत राबवण्यासाठी मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजाच्या नॉन क्रिमिलेअर गटांच्या युवांसाठी निःशुल्क कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत खालील दर्शवल्याप्रमाणे प्रशिक्षण समोर नमूद पात्रता केलेली आहे मित्रांनो. आणि तुम्हाला अर्ज कसा भरायचा आहे ते सुद्धा यांनी सांगितले आहे मित्रांनो. तर बघून घ्या मित्रांनो, इथे प्रशिक्षणाचे नाव दिलेले आहे छत्रपती संभाजी महाराज सारथी डिजिटल एम्प्लॉयबिलिटी एन्हान्समेंट प्रोग्राम म्हणजे CSMS DEEP. त्यामध्ये त्यांनी क्वालिफिकेशन सुद्धा सांगितले आहे. विद्यार्थी हा 10वा पास असावा आणि याचं जे प्रशिक्षण कालावधी राहणार आहे 6 महिन्याचे राहणार आहे मित्रांनो. याच्या त्या जागा मित्रांनो त्या 40,000 आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे त्यांनी महत्त्वाच्या माहिती सुद्धा सांगितल्या आहे, ते आपण एक एक करून बघून घेऊ. त्यांनी सांगितले विद्यार्थी मित्रांनो की उपरोक्त कौशल्य विकास प्रशिक्षण हे निःशुल्क असून प्रशिक्षणाचा प्रशिक्षण खर्च सारथी पुणे मार्फत करण्यात येईल. त्याचप्रमाणे उपरोक्त कौशल्य विकास प्रशिक्षण हे MKCL संस्थांच्या अधिकृत आणि केंद्रामार्फत ALT Maharashtra पातळीवर राबवण्यात येईल मित्रांनो. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितले की सदर प्रशिक्षण हे निवासी असून प्रशिक्षण दरम्यान राहणे व जेवणाची व्यवस्था उमेदवारास खर्चाने करावी लागेल मित्रांनो. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितले की मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजाच्या नॉन क्रिमिलेअर गटांच्या वयोगट 18 ते 45 मधील गरजू व इच्छुक पात्रता धारक उमेदवारांसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधा करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे सांगितले की संबंधित उमेदवारांनी MKCL संस्थेच्या अधिकृत अध्ययन केंद्राकडे मूळ कागदपत्र स्वखर्चाने उपस्थित राहून त्याची नोंद करावी. त्याचप्रमाणे सांगितले की प्राप्त अर्जामधून निकषाच्या आधारे अर्जाची छाननी करून व प्रथम येणाऱ्या निवडक उमेदवारांना प्रवेश दिला जाईल.
अपूर्ण असेल तसेच मुदतीनंतर असलेले अर्ज हे घेतले जाणार नाही. म्हणजे तुम्हाला जे अर्ज दिलेले आहे, हे अर्ज जे तारीख या संस्थेने दिली आहे त्या त्या वेळेसच तुम्हाला हे भरावे लागेल. त्यांनी सांगितले समोर की मराठा उमेदवारास जातीचे क्रिमिनल किंवा EWS economically weaker section असल्याचे प्रमाणपत्र तसेच TC, LC व 1 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला सादर करणे आवश्यक आहे मित्रांनो. तसेच त्यांनी सांगितले की कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी उमेदवाराचे जातीचे प्रमाणपत्र व नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितले की उमेदवारांनी ज्या प्रशिक्षण केंद्राची निवड केली आहे त्याच प्रशिक्षण केंद्रावर त्याच्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यांनी हे सुद्धा सांगितले की प्रशिक्षण सुरू झाल्यानंतर उमेदवारास गैरहजर राहता येणार नाही अथवा प्रशिक्षण सोडून जाता येणार नाही. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितले की प्रशिक्षणाचा अभ्यासाचे घटक, कालावधी, स्थान व प्रवेश क्षमतेबाबतचे सर्व अधिकार हे संस्थेकडे राखीव असतील. आपण काय काय ऑनलाईन डॉक्युमेंट लागणार आहे संपूर्ण माहिती आपण आता बघून घेऊ आणि तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन हा फॉर्म भरू शकता हे सुद्धा मी सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्हाला जे अर्जासोबत म्हणजे ऑनलाईन अर्जासोबत जोडण्यासाठी जे कागदपत्र लागणार आहे त्यामध्ये पहिल्या नंबरचा डॉक्युमेंट आहे मित्रांनो, विहित नमुन्यातील व फोटोसहित परिपूर्ण अर्ज असलेला पाहिजे मित्रांनो. त्याप्रमाणे सांगितले त्यांनी 2 नंबरवर की प्रशिक्षणानुसार आवश्यक शैक्षणिक गुणपत्र व प्रमाणपत्र किमान 10वी पास असायला हवं. तुम्हाला 10वीचे मार्कशीट न्यायला लागेल मित्रांनो. तिसऱ्या नंबरवर सांगितलं जाईल की सक्षम अधिकाऱ्यांनी प्रमाणित केलेले जातीचे प्रमाणपत्र मराठा जातीच्या उमेदवाराकडे जातीचे प्रमाणपत्र नसल्यास मराठा जातीचा उल्लेख असेल EWS प्रमाणपत्र म्हणून उपविभागीय अधिकारी LTO यांचे प्रमाणपत्र किंवा TC, LC, शाळा किंवा कॉलेज सोडल्याचा दाखला आणि 1 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्र हे तुम्हाला तिथे द्यावे लागेल. म्हणजे त्याची वैधता सुद्धा सांगितले, म्हणजे मार्च 31, 2026 पर्यंत तो वैध असला पाहिजे. त्यांनी चौथ्या नंबरचा डॉक्युमेंट सांगितला आहे, तुमचा जन्माचा दाखला त्यांनी सांगितला आहे. पाचव्या नंबरचा डॉक्युमेंट सांगितलं आहे की नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, मागील 3 वर्षाचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र, उपविभागीय अधिकारी किंवा तहसीलदार यांचे प्रमाणपत्र. याची तारीख सुद्धा त्यांनी सांगितले की मार्च 31, 2026 पर्यंत ते वैध असले पाहिजे मित्रांनो, असं सांगितलेलं आहे. त्यांनी सहाव्या नंबरचा डॉक्युमेंट सांगितलं आहे की तहसीलदार यांचे महाराष्ट्र राज्य अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल तुम्हाला द्यावे लागेल मित्रांनो. तुम्हाला आधार कार्ड द्यावे लागेल मित्रांनो. आठव्या नंबर सांगितलं मित्रांनो, उमेदवाराचा फोटो आणि सही सांगायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला जर या फॉर्म ऑनलाईन भरायचा असेल तर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन फॉर्म भरून टाका आणि त्याचप्रमाणे तुम्हाला जर काही डाऊट असेल तर तुम्ही त्या वेबसाईटवर सुद्धा जाऊ शकता, त्यांना ईमेल सुद्धा करू शकता. तुम्ही या योजनेमार्फत त्यांना संपर्क सुद्धा करू शकता, जे की तुमचे प्रश्न तर त्यांना विचारू शकता. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपल्या nokri Maharashtra या यूट्यूब चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती उपयुक्त ठरली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर माझे टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही फॉलो करून घ्या. याचे मी PDF त्या टेलिग्रामवर टाकणार आहे, तर तुम्ही फॉलो करून घ्या. आणि तुम्ही जर MPSC, UPSC, police भरती, बँकिंग अदर कोणतीही पण एक्झामची तयारी करत असेल, तर तुम्ही लवकरात लवकर माझ्या टेलिग्राम चॅनल फॉलो करून घ्या आणि ह्या निःशुल्क प्रशिक्षणाचा आवश्यक लाभ घ्या. ठीक आहे मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.